पावसाने यंदा सरासरी न गाठल्यानं नाशिक जिल्ह्यामध्ये भूजल पातळीत लक्षणीय घट. ऐन हिवाळ्यात पाणी टंचाईच्या झळा. नांदेडमधील कंधार पोलिसांचा अजब कारभार. चोवीस तारखेला बस सेवा बंद ठेवण्याच्या सूचना, नंतर बस सेवा सुरळीत ठेवण्यासाठी पुन्हा लिहिलं पत्र. साताऱ्यामधल्या खंबाटकी घाटामध्ये वाहतूक कोंडी. सलगच्या सुट्ट्यांमुळे वाहनांची संख्या वाढल्यानं चालक प्रवासी त्रस्त. मुंबई नाशिक महामार्गावर मोठ्या प्रमाणामध्ये वाहतूक कोंडी. महामार्गावर वाहनांच्या लांबच लांब रांगा. बीडमध्ये मराठा आरक्षणासाठी एकाची आत्महत्या, पीडित कुटुंबियांची मनोज जरांगे यांनी घेतली भेट. शेतीच्या वादातून सावकाराची शिक्षकाला मारहाण, दोषींवर कारवाईसाठी पीडित कुटुंबाचं आमरण उपोषण. बस चालवताना चालक मोबाईलमध्ये व्यस्त. माणगाव ते महाड या मार्गावरील घटना, प्रवाशांच्या जीवाशी खेळ सुरू. छत्रपती संभाजीनगरमध्ये घृणेश्वर मंदिराजवळ भीषण अपघात, सहा वाहनांचं नुकसान तर जखमींवर रुग्णालयात उपचार सुरू. हिंगोलीचे खासदार हेमंत पाटील यांना धमकी, सव्वीस जानेवारीला स्फोट घडवून आणण्याच्या धमकीनं खळबळ. आणि अकोले तालुक्यामधून जाणाऱ्या कालव्याला अनेक ठिकाणी गळती, घरं शेतात पाणी गेल्यानं मोठं नुकसान.